शिर्डी येथील युवा कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते संग्राम कोते पाटील यांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधान परिषदेत संधी द्यावी अशी मागणी पंढरपूर येथील संग्राम कोते पाटील मित्र परिवारानं केली आहे त्याचबरोबर श्री विठ्ठल मंदिर नामदेव पायरी इथं श्री विठ्ठलाची महापूजा करून साकडे घातलाय संग्राम कोते पाटील हे एक धडाडीचे युवा नेते असून त्यांनी हजारो विद्यार्थ्यांना मदत केली आहे तसेच समाज हितासाठी अहोरात्र मेहनत घेतली आहे त्यांच्या या कार्याची दखल घेऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांना विधान परिषदेत संधी देऊन आमदार करावे अशी मागणी करण्यात आली आहे यावी शिवाजी राजे देशमुख सुमित शिंदे केतन देशमुख ऋषिकेश देशमुख विकास ढवळे प्रदीप गायकवाड आणि संग्राम कोते पाटील मित्र परिवार पंढरपूरचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते जय जिजाऊ जय शिवराय आज आम्ही अखिल भारतीय योग हो, मारणा महासंघाच्या वतीने आज आम्ही विठ्ठलजा नामदेव पायरी येथे विठ्ठलला दूध अभिषेक घालून आज आम्ही विनंती केली की अजितदादांना अजितदादा एक तळागाळातला कार्यकर्ता तुमचा संग्रामदादा कोते पाटीलांना विधान परिषदेवर घेऊन आमदारकीला संधी देऊन आपण त्यांच्या कार्याचं सोनं करावं हीच विनंती करतो जय जाऊ जय शिवराय आज साडेतीन लाख किलोमीटर फिरून सर्वसा सर्वसामान्य युवक पाच लाख युवकांपेक्षा जाऊन संपर्कात राहणारा माणूस एक लोकशाहीतला आमदार आमचा दादा असावा अशी आमची मागणी असून संग्राम दादाला दा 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 न्याय द्यावा हीच आमची सर्वांची पंढरपूरकरांच्या वतीने आम्ही पांडुरंगाला सा साकडे केलेलं आहे तरी दादाला दा आजीदादा न्याय द्यावा हीच विनंती ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या